राज्यात आपल्या सामाजिक कार्याची छाप पाडत अनेक उद्योजकांच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार देणारे उद्योजक राणा सूर्यवंशी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. राणा सूर्यवंशी यांनी गेल्या अनेक वर्षांपासून गडचिरोलीमध्ये सुरू केलेल्या मोठ्या सामाजिक कामामुळे ते लोकांच्या मनात ठसले होते. त्यातूनच हा प्राणघातक हल्ला झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. राणा सूर्यवंशी नेहमीप्रमाणे कामानिमित्त सोलापूर दौऱ्यावर होते. अक्कलकोटवरून दर्शन करून येत असताना त्यांच्या गाडीवर अचानक हल्ला झाला. हल्लेखोरांच्या हातात पिस्तूल आणि धारदार शस्त्र होते. बोलेरो जीप क्रमांक MH 42 2429 या गाडीमधून आरोपी आले होते. या आरोपींमध्ये सचिन लालू राठोड, राहणार मुळेगाव तांडा सोलापूर, आकाश मधुकर चव्हाण, कृष्णा फुलचंद पवार दोघेही राहणार वडजी कॅनल तांडा आणि अविनाश शिवाजी राठोड राहणार बक्षी परगा तांडा हे चौघे जण सहभागी होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. राणा शिपिंग कंपनीचे प्रमुख म्हणून उद्योगपती राणा सूर्यवंशी हे परिचित आहेत. उद्योग क्षेत्रातील पाऊलवाटा आणि सामाजिक क्षेत्रातील सातत्यपूर्ण कामामुळे त्यांच्यावर हा हल्ला झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. राणा सूर्यवंशी यांच्या सोबत असलेले त्यांच्या अंगरक्षक पोलीस कर्मचारी वामन पिसे यांनी दिलेल्या तक्रारीवरून अक्कलकोट पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे या घटनेकडे लक्ष ठेवून आहेत. अतुल कुलकर्णी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की या घटनेची आम्ही बारकाईने चौकशी करत आहोत. घडलेल्या प्रकाराचे काही नवे पैलू समोर येतात का याचीही चौकशी सुरू आहे. यापूर्वी राणा सूर्यवंशी यांच्यावर सामाजिक कार्यातूनच हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची नोंद आहे. गेल्या 15 वर्षापासून ते राज्याच्या वेगवेगळ्या भागात आपल्या सामाजिक कार्यामुळे प्रसिद्ध आहेत. अलीकडे राणा शिपिंगच्या माध्यमातून त्यांनी उभे केलेले मोठे काम राज्याच्या सामाजिक व औद्योगिक क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण ठरले आहे. दरम्यान राणा सूर्यवंशी यांनी स्वतः सुरक्षित असल्याचे सांगितले आहे. या हल्ल्यामध्ये काही नक्षली कनेक्शन आहेत का याचाही तपास पोलीस करत आहेत.